चितळे डेअरीची उत्पादनं आता कोल्हापुरात उपलब्ध होणार आहेत. चितळे एक्सप्रेस या कोल्हापुरातील पहिल्या फ्रँचायझीचा शुभारंभ आज करण्यात आला. सोशल वेलफेअर ऑर्गनायझेशनच्या अध्यक्षा प्रतिमा सतेज पाटील आणि चितळे उद्योग समूहाचे नानासाहेब चितळे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
चितळे डेअरीच्या गुणवत्तापूर्ण उत्पादनांना मोठी मागणी आहे. महालक्ष्मी डिस्ट्रीब्युटर्सनं चितळे एक्सप्रेसची फ्रँचायझी राजारामपुरीतील सातव्या गल्लीत सुरू केली आहे. सोशल वेलफेअरच्या अध्यक्षा सौ प्रतिमा सतेज पाटील आणि नानासाहेब चितळे यांच्या हस्ते चितळे एक्सप्रेसचं उद्घाटन करण्यात आलं. आता चितळेंची प्रसिद्ध भाकरवडी, दूध तसंच श्रीखंड, दही, लस्सी, ताक, cheese, paneer, instant mix, jam, mango pulp, flavoured milk, soan papdi आणि आंबा बर्फी ही उत्पादनं ग्राहकांसाठी उपलब्ध असणार आहेत. पुण्यानंतर कोल्हापुरात पहिल्यांदाच चितळेंची फ्रँचायझी सुरू होत असून आता राज्यभरात विस्तार करण्यात येणार असल्याचं चितळे उद्योग समूहाच्या वतीनं सांगण्यात आलं. यावेळी काकासाहेब चितळे, गिरीश चितळे, मकरंद चितळे, केदार चितळे, पुष्कर चितळे, महालक्ष्मी डिस्ट्रीब्युटर्सचे प्रीतम पाटील, रेश्मा पाटील, युवराज पाटील, वैभवी पाटील, माजी आमदार संपत पवार पाटील, कुंभी कारखान्याचे संचालक दादा सोलाड, गोकुळचे माजी चेअरमन विश्वास पाटील यांच्यासह उद्योग आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.